महाराष्ट्रात आज ईव्हीएमचे सरकार स्थापन झालं. निवडणूक आयोगाचा मुख्यमंत्री, सुप्रीम कोर्टाचे दोन उपमुख्यमंत्री आणि ईडीचे डझनभर मंत्री महाराष्ट्राला भेटले. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ईव्हीएम मशीन मित्रमंडळ. गंमत बघा, अंधभक्त सोडून अख्ख्या महाराष्ट्रावर सुतक पडल्यासारखं वातावरण झालं होतं. कोणच खुश दिसत नाही. स्वतः एकनाथ शिंदे सुद्धा खुश दिसत नाही. महायुतीला मिळालेल्या दोनशे सदोतीस जागांचा मशीन तोड विजय ही भाजपची करामत आहे. आज जर मनसे पक्ष चुकून महायुतीत असता तर मनसेचे पण पस्तीस ते चाळीस आमदार निवडून आले असते, अशी ईव्हीएम मशीनची सेटिंग करून ठेवली असती.
बातम्या अशा आहेत, एकनाथ शिंदे गट नाराज, एकनाथ शिंदे गटातले काही आमदार नाराज, विशिष्ट मंत्रिपदांसाठी आग्रही किंवा स्वतः एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदासाठी काही काळासाठी का होईना, अगदी सहा सात महिन्यांसाठी का होईना मुख्यमंत्री पदासाठी आग्रही, कारण माझ्या चेहऱ्यावर निवडणुका लढवल्या गेलेल्या आहेत. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो आणि फॅक्ट सांगतो. पहिली गोष्ट, या सगळ्या बातम्या या पेरलेल्या बातम्या आहेत, या सगळ्या बातम्या या पेड बातम्या आहेत. आता तुम्ही म्हणाल ह्या बातम्या स्वतः सरकार स्वतःविषयीच पेड करेल का किंवा पेड करून त्या पेरल्या जातील का? तर होय, याचं उत्तर होय आहे. याचं महत्वाचं कारण असं की या सगळ्या बातम्या पेरून एवढ्या प्रकारचा जर संघर्ष असेल, म्हणजे एकनाथ शिंदे कशा प्रकारे आपल्या शिवसेनेला न्याय देण्यासाठी संघर्ष करतात हे त्यांना माध्यमांमध्ये दाखवायचंय आणि माध्यमांच्या मार्फत जनतेमध्ये पोहोचवायचंय की माझ्या शिवसेनेसाठी मी संघर्ष कसा करतो. हा संघर्ष साफ झूट आहे, कुठेही कवडीचाही संघर्ष नाही, कारण हे सारे भारतीय जनता पक्षाचेच आहेत. हे फक्त नावाला हा चेहरा समोर Shivsena नावाचा ठेवलेला आहे. भारतीय जनता पक्षाने हे पाळलेले लोक आहेत, सारेच्या सारे, या दोनही टोळ्या मी म्हणेन हे पाळलेले लोक आहेत. भारतीय जनता पक्षाचा आदेश हा यांच्यासाठी सर्वोच्च आदेश असतो आणि ह्यांनी स्वतःहून ते कित्येकदा, आता बोलण्याच्या ओघात आहे की कसं आहे मला माहित नाही, पण ह्या सर्वांनी स्वतःहून ते कित्येकदा मान्य देखील केलेलं आहे. जसं मागे एकनाथ शिंदे म्हणाले होते की आमच्या विषयीचा निर्णय सुद्धा तुमचं हायकमांड दिल्लीतनं घेऊ शकतं किंवा त्यांनी घ्यावा, ते सर्वोच्च नेते आहेत, म्हणजे भाजपाचा जो निर्णय घ्याल तसाच आमच्याही बाबतीत निर्णय घ्या, म्हणजे ह्यांचं स्वतंत्र असं नेतृत्व नाही, हे यांनी स्वतः सिद्ध केलेलं आहे. आता राहिला प्रश्न या सगळ्या मागच्या फॅक्टचा. तुम्ही लक्षात घ्या, आजच्या घडीला जर मी एक तुम्हाला साधं उदाहरण देतो, हा एवढा मोठा घवघवीत मशीन तोड जो विजय दाखवलेला आहे, हा मशीन तोड विजय ही भारतीय जनता पक्षाची करामत आहे. होय, भारतीय जनता पक्षाचीच करामत. आजच्या घडीला जर मनसेसारखा पक्ष देखील यांच्या युतीत जर चुकून असता, म्हणजे यांच्या युतीचा जर भाग झाला असता, तर मनसेसारख्या पक्षाला देखील पस्तीस ते चाळीस आमदार असेच मिळाले असते. ही अशी परिस्थिती करून ठेवली होती. आता बघा, जर अजित पवार गट किंवा शिंदे गट यांच्यासोबत नसते, भारतीय जनता पक्षासोबत नसते, तर एकट्या भारतीय जनता पक्षाला दोनशे सदोतीस जो आज यांचा आकडा आहे, हा दोनशे सदोतीसचा आकडा एकट्या भारतीय जनता पक्षाच्या पुढे लावण्यासाठी थोडं विचित्र नसतं वाटलं, थोडं वेगळं वियर्ड नसतं वाटलं. मग त्यामुळे हा आकडा अशा प्रकारे विभागून घ्यायचा जेणेकरून कुणाला त्याचा कुणा कुणाला त्याच्यावर शंकाच येऊ नये. म्हणजे अजित पवार गटाला जेवढ्या होत्या तेवढ्याच त्रेचाळीस जागा, शिंदे गटाकडे जेवढ्या होत्या त्रेपन्न चौपन्न तेवढ्याच जागा, आणि स्वतःकडे मात्र अशा प्रकारचा आकडा घेतला स्वतःकडे. विचार करा, आज भारतीय जनता पक्षाची अशी कुठलीही परिस्थिती नव्हती. म्हणजे लोकसभेत तुम्हाला घवघवीत पराभव झाला होता, तुमच्या तेवीस वर्ण जागा नऊ वर आल्या होत्या. मग असं चार साडेचार महिन्यात या भारतीय जनता पक्षाने नेमकं काय करामत केली की ज्याच्या जीवावर भारतीय जनता पक्षाला एकशे तेहतीस पर्यंत जागा जाव्यात, असं काहीच नव्हतं. याला आम्ही नाव देतो मशीन तोड विजय. कारण विचार करा, एखाद्या साध्याशा गावाने, सोलापुरातल्या माळशिरस मधल्या कालचं तुम्ही ते गाव पाहिलं असाल मारकडवाडीचं, साध्याशा गावाने यांचं बिंग फोडण्यासाठी एक स्वयं खर्चातून आणि स्वयं उत्स्फूर्तेतून जर एखादा निर्णय घेतला, ग्रामसभेने तो मंजूर केला आणि गावामध्ये बॅलेट वोटिंग, एक लुटूपुटूची म्हणा, डमी म्हणा, एक बॅलेट वोटिंग घ्यायचा प्रकार केला तर तिथे एकशे चव्वेचाळीस लागू केलं. सगळ्यांवर केसेस टाकणार, एक जरी मत पडलं तर कायदा सुव्यवस्थेचा भंग. जर तुम्हाला एवढीच शाश्वती होती की होय आमचं मशीनचं मतदान, आमचं बॅलेटचं मतदान हे समान असणार आहे, तर परवानगी द्यायला हवी होती. पण तुम्हाला माहिती आहे काय गौड बंगाल झालेला आहे या सगळ्यामध्ये. तुम्ही त्या गावाला, साध्याशा बावीसशे लोकवस्तीच्या गावाला सुद्धा जर तुम्ही बॅलेटवर वोटिंग घेऊन देऊ शकत नाही, तुम्ही काय कोट्यावधीच्या देशाला बॅलेटवर वोटिंग घेऊन देणार? माझा विषय हा आहे की एवढं घवघवीत यश मिळाल्यानंतर यांनी स्वतःकडे मात्र एकशे तेहतीसचा आकडा अशा प्रकारे अगदी मोजून मापून ठेवला. याचं कारण सांगतो, एकशे तेहतीस म्हणजे बारा जागा कमी तुम्ही बहुमताकडे आहात. आता ह्या बारा जागा या बारा जागा घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाला काहीही जड नाही. याचं महत्वाचं कारण सांगतो, या बारा पैकी आठ आठ जागा या स्वतः एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार गट या दोन गटातनं स्वतः भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आलेले आहेत. त्यांची नावं देखील तुम्हाला सांगतो. तुम्हाला वाटत असेल असे कोण आठ आहेत बाबा जे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत पण ते एकनाथ शिंदे गटातनं किंवा अजित पवार गटातनं निवडून आलेले आहेत. तर त्या आठ जणांची नावं पहा. संजना दानवे जालन्यामधनं, राजेंद्र गावित पालघरमधनं, हे भाजपचे आहेत सारे, भाजपने इकडून उभे केलेले आहेत. कुठेतरी सेटिंग करायची असते. आता विचार करा, मी म्हणजे हेही तुम्हाला सांगेल, जो माझा मगाचा तर्क होता की भाजप स्वतःकडे एकशे तेहतीस जागा, म्हणजे समजा ह्या दोनही गट नसते तर दोनशे सदतीस जागा भाजपाला घेता आल्या असत्या का? तसंच हे आठ दहा जण जर तेही भाजपमध्ये आज असते तर तेही जवळपास भाजपचा आकडा एकशे एक्केचाळीसच्या आसपास गेला असता, म्हणजे राहिले फक्त चार पाच जण.
मला नवल वाटतंय किती मोजून मापून थंड डोक्याने हा सारा विचार केला गेलेला असेल. बघा ना, रावसाहेब दानवेंच्या कन्या संजना दानवे, राजेंद्र गावित, निलेश राणे, निलेश राणे पण आहेत बरं का याच्यामध्ये, ज्याचा एक भाऊ तिकडे नितेश आमदार, बाप खासदार आणि हा मुलगा आमदार, आणि ह्याला घरा घराणेशाही म्हणायची नाही बरं का, माफ करा, घराणेशाही अजिबात नाही. त्यानंतर मुरजी पटेल अंधेरी पूर्वेचा, त्यानंतर विलास तरे बोईसरचे, अमोल खताळ संगमनेरचा, हे सहा जण शिंदे गटातले भाजपचे उमेदवार. म्हणजे ही आठ जण तर अशीच निघून जातील. ह्या दोघांनी कुठलाही वेगळा निर्णय जरी भविष्यात समजा घेतला चुकून वाकून, त्याची दूर दूर दूरपर्यंत शक्यता नाही, पण समजा घेतलाच तर हे आठ जण सर्वात प्रथम भारतीय जनता पक्षाकडे जातील. बरं, आपण म्हणाल तो कायद्याचा तो भाग असतो, दहा नंबर काहीतरी ते म्हणतात, आपण ऐकले गेली दोन अडीच वर्ष, परिशिष्ट दहा का अनुच्छेद दहा का काय ते पक्षांतर बंदी नावाचं काहीतरी खेळणं, ह्या खेळण्याचा काही उपयोग आहे का? हे खेळणं कुणाच्या तालावर चालतं? हे खेळणं ज्याच्या तालावर चालतं ते दोन अडीच वर्षापासून आपण खेळ पाहत आहोत, खेळण्याचा आणि डोंबाऱ्याचा दोघांचाही खेळ पाहतोय. मग हे आठ दहा जण जर इकडे गेले तर हे गेल्यानंतर यांच्यावर कुठली कारवाई होईल तुम्हाला असं वाटतं का? तर अजिबात होणार नाही. म्हणजे एकनाथ शिंदेंना अजून कुठे कुठे अडचणीत आणलेलं आहे आणि कुणी कुणी अडचणीत आणलेलं आहे तुम्ही पहा. अजित पवार, त्यांनी ज्या दिवशी निकाल लागला त्याच दिवशी अजित पवारांनी बिनशर्त पाठिंबा देऊन टाकला. म्हणजे राज ठाकरे हे एकमेव नाही आहेत बिनशर्त पाठिंबा देणार, तर अजित पवार हे दुसरे आहेत. अजित पवारांचा हा बिनशर्त पाठिंबा सारं काही संपवून गेला, सारी बार्गेनिंग खेळ संपवून गेलेला आहे. तिसरी गोष्ट, कोर्टामध्ये Shivsena नाव Shivsena चिन्ह ही केस अजून पेंडिंग आहे. बरोबर ह्या हा जो यांचा आजचा शपथविधी आहे या शपथविधीच्या अगदी दुसऱ्याच दिवशी सहा तारखेला ही केस माननीय सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणीला येते आणि नव्या सीजेआयच्या समोर ही केस सुनावणीला येते. त्यामुळे तुमची ही लगाम आमच्या हातामध्ये आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, एक ना एक अनेक गोष्टी आहेत. आणि या सगळ्या गोष्टी पाहता शिंदे गट किंवा एकनाथ शिंदे स्वतः या सगळ्या परिस्थितीमध्ये किती विरोधाच्या भूमिकेमध्ये असतील हा एक संशोधनाचा विषय.